या अभियानाअंतर्गत कर वसुली मोहीम आपण राबवली होती. त्याच्यामध्ये गावातील नागरिकांचा उत- प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळाला आणि एका दिवसामध्ये एक लाख सत्तावीस हजार रुपये कर वसुली येणकी ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीस वसूल झाले. आणि त्या वसुलीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेने एक कार्यक्रम घेतला होता. त्याच्यामध्ये तालुक्यामध्ये तीन हजार लोकसंख्येच्या आतील गावामध्ये येणकी ग्रामपंचायतीचा द्वितीय क्रमांक मिळाला. मग हा लोकांच्या प्रतिसादामुळे आणि लोकांनी कर भरल्यामुळे आपल्याला हा पुरस्कार मिळालेला होता. मग त्यांनाही कुठेतरी आपण त्या पुरस्काराबद्दल माहिती देऊन त्यांचा गौरव करावा असं मा गौरव करावा अशी सर्व सदस्यांनी व ग्रामसेवकांनी इच्छा व्यक्त केली. त्याच अनुषंगाने आज आपण करदात्यांचा सत्कार समारंभ व त्याच अनुषंगाने दिव्यांगांना सुद्धा पाच टक्के निधी वाटप हा कार्यक्रम आज आपण घेतलेला आहे.
या अगोदर असा कार्यक्रम गावामध्ये झाला होता?
नाही, याच्या आधी अशा पद्धतीचे कार्यक्रम कधी झालेले नव्हते. गेले साडेचार वर्ष झालं मी उपसरपंच म्हणून कार्यरत होतो, परंतु असं कुठलंही काम किंवा कुठलीही योजनेअंतर्गत असा कर संकलनाचा विषय असू द्या किंवा दिव्यांगांना निधी वाटप असू द्या, असं कधीही झालेलं नव्हतं. तो नाविन्यपूर्ण उपक्रम आज आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाअंतर्गत सतरा ते अठरा मुद्द्याच्या अनुषंगाने गावामध्ये योजना राबवायच्या आहेत. गावचा विकास ही प्रामुख्याने त्यातील भूमिका आहे. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक गोष्टीसाठी गावात कर संकलन असू द्या, ग्रामपंचायतीच्या दाखले ऑनलाईन पद्धतीने देणे असू द्या, गावातील शाळांना व लोकवर्गणी असू द्या, या सगळ्या योजना राबवून गावाच्या विकासामध्ये भर टाकून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाअंतर्गत पाच कोटी रुपयाचं जे बक्षीस आहे ते बक्षीस मिळवण्यासाठी मी ग्रामपंचायतचा एक युवा सरपंच म्हणून कार्यरत करतो आणि गावांना ह्याविषयी प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करतो.
एडी माळगोंडे, ग्रामपंचायत अधिकारी येणकी. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर जंगम साहेब, गट विकास अधिकारी श्री भुजबळ साहेब, विस्तार अधिकारी श्री नागसेन कांबळे साहेब, ठक्का साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अधिक गतिमान करण्यासाठी त्यातील काही उपक्रम म्हणून आज आपण दिव्यांगांना धनादेशाचे वाटप करून त्यांना आपण ग्रामपंचायततर्फे आज नाविन्यप्रमाण नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून आज आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
सत्कार करण्यात आले आणि ज्या अ, गावातील ग्रामस्थांनी परिस्थिती भरली नाही त्यांना काय आवाहन करण्यात?
गावातील लोकांना हे सांगण्यात येणार आहे की आपण जर अ, ग्रामपंचायतमध्ये भ ही खंडपट्टी ती भरली तर त्याच गा- पैशातून अ, ग्रामपंचायत गावातील अंगणवाडी किंवा प्राथमिक शाळेतलं काय, आरोग्य खा विभागातलं काय तरी आपल्याला सहकार्य करतील. त्या म्हणून आपण शंभर टक्के सगळ्यांनी पैसे भरावे. आणि क सरकारची स्कीम निघाली आहे की आप जर ज्याचं थकीतदार आहेत त्यांनी जर अ, म, खंडपट्टी पूर्ण भरली तर त्यांना पन्नास टक्के माफ करणार आहेत. म्हणून सगळ्या जणांनी स सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे.
आजपर्यंत कुठं ही स्कीम राबवली नाही. महा मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत ह्या ग्रामपंचायतनं जनतेला जागरूक केलं आणि कर वसूल एवढा केल्यानंतर आपल्या गावाला जिल्हा परिषद शाळा असो, अंगणवाडी असो, तुमचं दवाखाना असो, अशा वरून आपल्याला काहीतरी शासनाकडून निधी मिळेल. आणि राहिलेले जे काय गावकरी आहेत ते पन्नास टक्के कर वसूल जास्तीत जास्त व्हावा आणि पन्नास टक्के तुम्हाला माफ करू अशी ग्रामपंचायतनं स्कीम राबवली. अपंगाला आजपर्यंत कधीही या त्यांनी चेक दिला नाही, तो आज आपण पहिल्यांदाच ही स्कीम आपण राबवत आहे. मी गाव कामगार पोलीस पाटील येणकी.
सत्कार करण्यात आला.
तरी आम्ही ग्रामपंचायतचा कर हा पन्नास टक्के भरलेला आहे आणि पन्नास टक्के शासनानं माफ केलेला आहे आम्हाला.
कर भरल्यानंतर काय फायदा होतो?
गावाचा विकास होतो. कर कर भरलेला ग्रामपंचायतला जाऊन गावचा विकाससुद्धा होतो.
आज तुमच्या वतीनं अ, सत्कार करण्यात आलाय, त्याच्या संदर्भात सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र सरकारनं चालू वर्षी अ, ग्रामपंचायतचा वसूल कर शंभर टक्के होण्याच्या दृष्टीनं पूर्ण राज्यभर अशी स्कीम चालू केल्यामुळं आमच्या येणकी गावामध्ये अ, सर्व ग्रामपंचायत मेंबर, सरपंच, त्यानंतर उपस्थित नागरिक यांनी एक अ, योजना हाती घेतली आणि पालकांना जागृत केली की बाबा गावातला कर हा शंभर टक्के जर वसूल झाला तर गावाला तालुक्याचा प्रथम क्रमांक मिळेल. त्यानंतर आपल्या गावातल्या ज्या ज्या काही अ, संस्था, जिल्हा परिषद असेल, अंगणवाडी असेल, अ, त्यानंतर अ, उपकेंद्र असेल, अशा सगळ्याच लोकवर्गणीमधून आणि शासनाच्या करामधून अ, विकास करण्यासाठी त्यांनी आवाहन केलं होतं. या आव्हानाला अ, आम्ही प्रतिसाद देऊन आम्ही ग्रामस्थांनी यामधून अ, घरपट्टी असेल, वीजपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, आम्ही शंभर टक्के भरून ग्रामपंचायतला सहकार्य केलं. त्याबद्दल आमचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला.